नमस्कार मित्रांनो, PM किसान योजनेचा 16वा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता राज्यातील जवळपास 86 लाख लाभार्थी शेतकऱ्यांना 28 फेब्रुवारीला संध्याकाळी वितरित करण्यात आले आहेत. आणि मित्रांनो, हप्ते वितरित झाल्यापासून सारख्या कमेंट येत आहेत की सर मला 2000 मिळाले, 4000 मिळाले नाही. काही जण म्हणतात मला 4000 आले, 2000 आले नाही. आणि काही म्हणतात माझ्या स्टेटसमध्ये या तिन्ही ठिकाणी सगळं ओके आहे तरीसुद्धा मला अजूनपर्यंत एकही हप्ता मिळालेला नाही. तर मित्रांनो, यापैकी तुम्हाला सुद्धा एक हप्ता मिळाला आहे, दोन मिळाले नसतील किंवा दोन मिळाले आहेत, एक मिळाला नसेल, असं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. बघा, एक गोष्ट लक्षात घ्या, हे तिन्ही हप्ते 28 फेब्रुवारीला संध्याकाळी वितरित करण्यात आले आहेत आणि जवळपास 85,66,000 शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे पाठवले आहेत. त्यामुळे मित्रांनो, एकदाच सर्वच लाभार्थ्यांच्या खात्यात 6000 जमा होतील असं नाही, मागे पुढे जमा होणार आहेत. तसेच मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना एक हप्ता मिळाला आहे, दोन मिळाले नाहीत किंवा दोन मिळाले आहेत, एक बाकी आहे आणि ज्यांच्या PM किसान स्टेटसमध्ये या तिन्ही ठिकाणी ग्रीन टिक मार्क आहे अशा शेतकऱ्यांना काहीच करण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला बाकी असलेला हप्ता आज उद्या मिळून जाईल किंवा ज्यांना अजूनपर्यंत एकही मिळालेला नाही त्यांना सुद्धा तिन्ही हप्ते मिळून जातील. तर काळजी करू नका, थोडंसं थांबा. आज उद्या 100% तुमच्या खात्यामध्ये बाकी असलेला हप्ता किंवा तिन्ही हप्ते येऊन जातील. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.